नमस्कार. आज आपण जरा भारतीय राज्यघटनेत डोकावूया. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे शिक्षणाबद्दल काय काय महत्वाच्या तरतुदी आहेत हे बघू.
हो, नक्कीच. म्हणजे घटनेनं शिक्षणाला कसं पाहिलंय, काय स्थान दिलंय आणि त्यात वेळोवेळी काय बदल झालेत हे समजून घेऊया.
सुरुवात एका माहितीतल्या गोष्टीपासून करूया. 1985मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालय स्थापन झालं होतं ना?
हो, बरोबर.
त्याचंच नाव 2020मध्ये बदलून शिक्षण मंत्रालय झालं. तर या मंत्रालयाला किंवा एकूणच राज्यांना शिक्षणाबद्दल धोरणं ठरवण्याचा अधिकार मिळतो कुठून?
आपल्या राज्यघटनेतूनच. घटनेतच या सगळ्याची मुळं आहेत.
अगदी. चला मग त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी पाहूया, म्हणजे घटना दुरुस्त्या आणि कलम.
हो, सुरुवात करूया 1976 पासून. 42वी घटना दुरुस्ती खूप मोठी होती ती.
हो ना, आणि त्यात शिक्षणाबद्दल एक महत्वाचा बदल झाला. शिक्षण हा विषय राज्यसूचीतून काढला
आणि समवर्ती सूचीत टाकला, कॉन्करंट लिस्ट ज्याला म्हणतात.
बरोबर. याचा नेमका अर्थ काय झाला?
अर्थ सरळ आहे की शिक्षण आता फक्त राज्यांची जबाबदारी नाही राहिलं. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांची सामायिक जबाबदारी झाली. यामुळे काय झालं तर राष्ट्रीय पातळीवर शिक्षणाबद्दल धोरणं ठरवणं थोडं सोपं झालं. केंद्राला जास्त सक्रिय होता यायला लागलं.
हे महत्वाचं पाऊल होतं. आणि मग आलं 2002 साल, 86वी घटना दुरुस्ती. हे तर आणखी मोठं पाऊल नाही का?
हो, अगदी. याने तर प्राथमिक शिक्षणाला थेट मूलभूत हक्कांचा दर्जा दिला, फंडामेंटल राईट.
हो, याची पार्श्वभूमी पण होतीच म्हणा, काही न्यायालयीन निर्णय वगैरे होते ना?
बरोबर. उन्नीकृष्णन खटला वगैरे तुम्ही ऐकला असेल. त्याने आधीच थोडी दिशा दिली होती. तर या 86व्या दुरुस्तीने काय केलं, तीन मुख्य गोष्टी केल्या.
कोणत्या?
पहिली म्हणजे घटनेच्या भाग 3मध्ये, म्हणजे मूलभूत हक्कांमध्ये एक नवीन कलम टाकलं, कलम 21A. 6 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा त्यांचा हक्क बनला.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी म्हणजे भाग 4 मधलं कलम 45.
हां, मार्गदर्शक तत्वांमधलं आहे.
Directive principles. त्यात बदल केला. आधी ते 14 वर्षांपर्यंतच्या शिक्षणाबद्दल बोलायचं, आता ते म्हणतात की राज्याने 6 वर्षांपर्यंतच्या बालकांच्या, म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळातल्या संगोपनाची आणि शिक्षणाची तरतूद करावी.
Early childhood care and education.
अच्छा, म्हणजे फोकस थोडा बदलला. आणि तिसरी गोष्ट?
तिसरी म्हणजे भाग 4A, मूलभूत कर्तव्य.
Fundamental duties.
हो.
त्यात एक नवीन कर्तव्य जोडलं, कलम 51A(k).
हे काय सांगतं?
हे सांगतं की जे पालक किंवा गार्डियन आहेत त्यांनी आपल्या 6 ते 14 वयोगटातल्या पाल्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी.
म्हणजे बघा, हक्क मुलांचा, जबाबदारी राज्याची आणि कर्तव्य पालकांचं.
अगदी, एक प्रकारे सगळ्यांना जबाबदार धरलंय.
बरोबर. यानंतर आणखी एक महत्वाची दुरुस्ती अलीकडची आहे, 2019ची, 103वी.
हो, EWS आरक्षण.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक.
याने शिक्षणावर काय परिणाम झाला? याने कलम 15मध्ये, एक नवीन पोटकलम म्हणजे सबक्लॉज 6 जोडलं गेलं.
अच्छा.
यामुळे राज्याला काय अधिकार मिळाला, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी विशेष तरतुदी करण्याचा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या अल्पसंख्याक शिक्षण संस्था आहेत त्या सोडून इतर सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये,
सरकारी, खाजगी, अनुदानित, विनाअनुदानित.
सगळ्या, त्या सगळ्यांमध्ये 10% पर्यंत जागा या EWS घटकांसाठी राखीव ठेवण्याची परवानगी मिळाली.
हो. म्हणजे संधी वाढवण्याचा प्रयत्न.
हो. आता या महत्त्वाच्या दुरुस्त्या झाल्या, पण या व्यतिरिक्त ही घटनेत काही कलमं आहेत जी शिक्षणाशी संबंधित आहेत.
हो, जसं की कलम 28.
बरोबर. कलम 28 काय सांगतं की पूर्णपणे सरकारी पैशांवर चालणाऱ्या शिक्षण संस्थेत धार्मिक शिक्षण सक्तीचं करता येणार नाही.
हे पण महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि कलम 30 पण खूप महत्वाचं आहे.
अल्पसंख्याकांसाठी. हो.
धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याक, त्यांना त्यांच्या आवडीच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्या चालवण्याचा, म्हणजे त्यांचं प्रशासन करण्याचा हक्क आहे.
राईट. आणखी काही?
आहे ना, कलम 46. हे पुन्हा मार्गदर्शक तत्वांमध्ये आहे. ते सांगतं की राज्याने अनुसूचित जाती, जमाती आणि इतर जे दुर्बल घटक आहेत त्यांचं शैक्षणिक आणि आर्थिक हित जपावं, त्यांच्यासाठी विशेष प्रयत्न करावेत.
म्हणजे एक प्रकारे सोशल जस्टिसचा भाग.
अगदी. आणि अजून एक कलम आहे, 350.
ए. हे कशाबद्दल आहे?
हे प्राथमिक स्तरावरच्या शिक्षणाच्या माध्यमाबद्दल आहे. ते सांगतं की भाषिक अल्पसंख्याक गटातल्या मुलांना प्राथमिक स्तरावर त्यांच्या मातृभाषेतून शिक्षण घेण्याची सोय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राज्याने करावा.
अच्छा, मातृभाषेतून शिक्षण.
हो. तर अशा या सगळ्या तरतुदी आहेत. आपण आधी बोललो त्या उन्नीकृष्णन खटल्याने 1993 कलम 21A येण्याआधीच कलम 21 म्हणजे जीवनाच्या हक्कातच प्राथमिक शिक्षणाचा समावेश आहे असं म्हटलं होतं.
हो, आणि त्याआधी मोहिनी जैन खटल्यातही 1992 शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं होतं.
बरोबर. म्हणजे न्यायालयीन पातळीवर ही शिक्षणाला खूप महत्त्व दिलं गेलंय.
तर थोडक्यात आढावा घ्यायचा झाला तर 42वी, 86वी आणि 103वी घटनादुरुस्ती या महत्त्वाच्या ठरल्या.
हो.
कलम 21A ने हक्क दिला, कलम 45ने लहान मुलांच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी दिली, 51(1)(a) ने पालकांचं कर्तव्य निश्चित केलं.
बरोबर. आणि कलम 15(6ने EWS आरक्षण आणलं, कलम 28ने धार्मिक शिक्षणावर मर्यादा घातल्या, कलम 30ने अल्पसंख्याकांना हक्क दिले, कलम 46ने दुर्बळ घटकांसाठी तरतूद केली आणि 350A ने मातृभाषेबद्दल सांगितलं.
म्हणजे कायदेशीर आणि घटनात्मक पातळीवर शिक्षणासाठी एक भक्कम चौकट उभी केली आहे.
नक्कीच, यात काही शंका नाही. पण हे सगळं बघताना एक विचार मनात येतोच.
कोणता?
की बघा, शिक्षण आता समवर्ती सूचीत आहे, म्हणजे केंद्र आणि राज्य दोघांची जबाबदारी आहे. इतक्या स्पष्ट तरतुदी आहेत, कायदे आहेत, न्यायालयीन निर्णय आहेत.
तरीसुद्धा आजही देशभरात शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करताना, विशेषतः सरकारी शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा सगळीकडे समान राखण्यात आव्हानं आहेतच, नाही का?
हो, हे खरंय.
म्हणजे ही कायदेशीर चौकट आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यातलं अंतर कमी करणं हा एक मोठा प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.